श्री म्हसोबा यात्रेनिमित्त निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान, मौजे दौंड, SRPF, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आयोजक श्री म्हसोबा यात्रा कमिटी दौंड. नमस्कार, आपण पाहताय Deshsatta news reporter channel. Shri Mhasoba यात्रेनिमित्त निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान मौजे दौंड, SRPF, तालुका दौंड येथे आयोजित करण्यात आले होते. रविवारी दिनांक 1 डिसेंबर रोजी या कुस्ती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कुस्ती सोहळ्याचे उद्घाटक म्हणून सोमनाथ वाघचौरे साहेब, समादेशक गट क्रमांक 5 दौंड, तसेच श्रीमती राजलक्ष्मी शिवणकर मॅडम, समादेशक गट क्रमांक 7 दौंड यांच्या हस्ते निकाली कुस्त्यांचे उद्घाटन करण्यात आले होते.
नंबरला घेतली सुरेश ठाकूर पैलवान. सलग 3-4 वर्ष माझ्या नजरेसमोर एक नंबरला लढतोय संतोष.
यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून श्री वीरधवल बाबा जगदाळे, सदस्य, जिल्हा पंचायत समिती पुणे, तसेच पंचक्रोशीतील अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
प्रत्येक वर्ष विजयाची घोडदौड चालू आहे आणि अतिशय चांगला पैलवान तो. अभिजित कर कब्जा, एक लंगी भरली.
मार्गदर्शक म्हणून राजेंद्र बापू कोंडे, माजी उपसभापती, पंचायत समिती दौंड, सरपंच पांढरेवाडी उपस्थित होते.
अरे वा वा, एक
विशेष सहकार्य सतीश थोरात, संघटक, महाराष्ट्र राज्य RPI Athawale युवक अध्यक्ष, शांताई ग्रुप, वस्तास महेश नांदगुडे, राजेश पाटील, हरिओम उद्योग समूह, राजेंद्र रासकर, रोहन कन्स्ट्रक्शन, नाना देशमुख मित्र परिवार, तसेच लाईन बॉईज ग्रुप दौंड, सुरेश निंबाळकर, निलावती ग्रुप, तुषार टेंबरे यांच्या स्मरणार्थ बक्षीस देण्यात आले. Ganesh Bhosale, police line boys group अध्यक्ष. यावेळी आखाडा सौजन्य, आयोजक, संयोजक, पंच कमिटी यावेळी उपस्थित होते.
लाईन बॉईज ग्रुपचे हे सगळे कार्यकर्ते पुन्हा एकदा मैदानावर आले.
यावेळी सर्वांच्या सहकार्याने हा निकाली कुस्त्यांचा सामना या ठिकाणी पार पडला.
त्यांनी बाहेरून संकल्प केलेला आहे, सगळे एकत्र प्रत्येक वर्षी सगळ्यांनी मिळून मैदान पार पाडायचं.
पाणी सौजन्य संजय शिंदे यांनी केले. विशेष सहकार्य SRPF group number 5 तसेच ग्रुप नंबर 7 यामधील अधिकारी व अंमलदार, लाईन बॉईज ग्रुप मित्र परिवार यांचे सहकार्य लाभले.
वाघा झालेला आहे, वाघाच्या काळजाची चव बरं काही फेटा काढायचं नाही कुणी आज.
यावेळी आभार विजय बोरकर, त्रिमूर्ती फोटो स्टुडिओ दौंड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दौंड परिसरातील सर्व मित्र परिवार उपस्थित होते.
आकाश माने आखाड्यावरती आलेला आहे. चला
निकाली कुस्ती पैलवान संतोष जगताप विरुद्ध पैलवान सुदेश ठाकूर यामध्ये विजयी मल्ल पैलवान संतोष जगताप हे विजयी झाले. पैलवान मामा तरंगे विरुद्ध पैलवान अभि ननवरे यामध्ये पैलवान विजयी मल्ल मामा तरंगे झाले.
13 आमदार पैलवान 13 आमदार झालेले आहेत.
पैलवान सागर देवकाते विरुद्ध प्रदीप ठाकूर यामध्ये विजयी मल्ल सागर देवकाते झाले. असे अनेक मल्ल्यांच्या कुस्त्या या ठिकाणी पार पडल्या.
चला कुस्ती करायची आहे.
पैलवान प्रदीप हेगडे विरुद्ध अभिजित शेंडगे विजयी मल्ल पैलवान अनिल कचरे विरुद्ध पैलवान शुभम थोरात, पैलवान निखिल कदम विरुद्ध पैलवान आकाश माने, पैलवान सनी राऊत विरुद्ध पैलवान दादा गुले.
उत्तम उत्तम लोकांनी जीवन काही उत्तम करावं लागतं आणि उत्तम पैसा कमवावा लागतो आणि तो पैसा उत्तम रीते खर्च करावा लागतो.
यावेळी अनेक मल्लांच्या या कुस्त्या या ठिकाणी पार पडल्या. पैलवान गणेश बोवरे विरुद्ध पैलवान चंदन यमगर यांच्या या ठिकाणी कुस्त्या निकाली पार पडल्या होत्या.
त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आजचं हे मैदान आहे. अतिशय सुंदर भव्य आणि दिव्य असं मैदान आहे.
यावेळी कुस्ती पाहण्यासाठी अनेक कुस्ती प्रेमींनी या ठिकाणी गर्दी केली होती.
दोन्ही पैलवान तोडी अतिशय कुस्ती
अतिशय शांतमय वातावरणामध्ये अतिशय आनंदाच्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पडला.
रत्न पारखीचं काम केलेलं आहे आणि कब्जा घेतला संतोष.
यावेळी आलेल्या सर्व पाहुण्यांनी मोठे कौतुक करण्यात आले.
होती नभो किती ही स्वतः पाहिला होतो.
आयोजक, नियोजन कमिटी, आखाडा कमिटी तसेच पंच कमिटी या सर्वांचे या ठिकाणी भरभरून कौतुक करण्यात आले.
मैदानात कलर चालला होता. मारुती माने पोकळ गिस्सा मात्र त्या डावाला पोकळ गिस्स्यावरती पूर्ण
दौंड तालुक्यातील अतिशय सुंदर असे कुस्तीचे मैदान या ठिकाणी पार पडले.
काय करायचं, काय जोपासायचं, काय टिकवायचं, काय टिकवायचं, त्या ठाकूर बंधूंकडून शिकायचं.
करणं इच्छा पाहिजे.
एक पुत्र असावा, घराचं नाव करणारा असावा. तिघा भावांनी मोठं नाव केलं कुस्ती. आणि गिस्सा मारला मामानं.
झाली.
मामा तरंगी मार्कला कडा इंदापूर तरंगवाडी गावचा पुत्र विजय झाला गिस्सावरती.
काही उत्तम करावं लागतं आणि.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विक्रम कडू पहलवान विजयी झालेला आहे. शेतकरी अंगाचा.